कल्याण तालुक्यातील वाडेघर गावातील आदिवासी वस्तीमध्ये श्रमजीवी संघटना आदिवासी वाघे ग्रुप यांना अग्रवाल समाजाच्या वतीने खाऊ वाटप, कपडे वाटप करण्यात आले. पावसापासून लोकांचा बचाव व्हावा यासाठी आदिवासी वाडीमध्ये प्रत्येक घरात दोन दोन छत्र्या देण्यात आल्या. यावेळी आई एकविरा प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महेश पाटील, समाजसेवक प्रदीप बेतुरकर व मंडळाचे पालखी अध्यक्ष जय वाघे आणि वाघे ग्रुपचे सर्व सदस्य आणि महिला उपस्थित होत्या. यावेळी श्रमजीवी संघटना वाडेघर आदिवासी वाघे मित्र मंडळाच्या वतीने अग्रवाल समाजातील प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन अग्रवाल, अनिल बन्साल, राजीव गुप्ता, आत्माराम अग्रवाल, BP Mittal, Jitendra Agarwal, Rajesh Mittal, Manoj Agarwal, Ramakant Agarwal, Mahesh Shah, Isha Agarwal, Neha Agarwal, Aditya Mittal आदी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.